Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर खवय्यांचं मनापासून स्वागत. आज आपण इडली डोशासाठी एक नवीन प्रकारची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी 4 कांदे घेतलेत, अशा पद्धतीनं साल काढून कट करून घ्यायचे आहेत, मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. आणि एका कढईमध्ये तेल घेतले 2 चमचे आणि त्यामध्ये आपण उडदाची डाळ ही 2 चमचे उडदाची डाळ घेतली आहे, 2 चमचे हरभरा डाळ. या दोन्ही डाळी आपल्याला तेलामध्ये छान खरपूस तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. डाळी आपल्या तेलामध्ये छान लालसर होईपर्यंत आपण भाजल्या आहेत. आता वाळलेल्या लाल मिरच्या घातल्या आहेत, या 4 ते 5 लाल मिरच्या घातल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्या हिशोबानं मिरच्या घालायच्या आहेत. आणि हे आपण कट केलेले कांदे आहेत ते घालायचे आहेत. आणि हे सर्व गोष्टी आपण ज्या तेलामध्ये टाकल्या आहेत ते छान भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला कांदा जास्ती ते तेलामध्ये भाजायचं नाही, अर्धा कच्चा भाजल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. अशा पद्धतीनं सर्व गोष्टी आपल्या छान भाजलेल्या आहेत. आता ह्या सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला काढणार आहे. आता आपण मी चिंच घेतली होती, ती 1 चमचा चिंच आणि 2 चमचे धणे. हे धणे हे आधीच भाजून घेतलेले होते, ते थोडं मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीनं हे सर्व मिश्रण थंड झालं की मिक्सरला काढून याची छान पेस्ट तयार करून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी तयार करण्यासाठी आपण थोडं पाणी घालणार आहोत. 1 वाटी आपण या सर्व गोष्टींसाठी पाणी घातलं आहे. आता छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची. आपली ही खमंग अशी चटपटीत चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर की डोशाबरोबर, इडलीबरोबर, वेगवेगळ्या पदार्थांबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता ही जी चटणी तयार झालेली आहे तिला आपण मस्तपैकी आपण कढीपत्ता घालून तडका देणार आहोत. जर तुम्हाला ऑइल फ्री खायची असेल तर ऑइल फ्रीसुद्धा खाऊ शकता. आता तडक्यासाठी आपण तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी घातली 1 चमचा. मोहरी चांगली तडतडली की आपण ह्याच्यामध्ये हिंग, जिरे घालायचे. आणि मस्त भरपूर कढीपत्ता घालायचा आहे.
चटणीला छान टेस्ट येण्यासाठी आता आपण मीठ घातलं आहे. मीठ हे तुम्ही किती खाता त्या हिशोबानं मिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व मीठ मिक्स झालं की आता आपण याच्यामध्ये तयार झालेला तडका घालणार आहोत आणि आपली ही चटणी खाण्यासाठी रेडी. आपण ही जी चटणी बनवलेली आहे ती भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरी चपातीबरोबर किंवा इडली डोशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीची मल्टिपल यूजसाठी तयार केलेली आपण ही चटणी जर तुम्हाला आवडली असल्यास नक्की घरी तयार करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.